शेतकऱ्यांनो, हे आशा वाण, याच्या एका झाडाला 95 कैऱ्या आहे. आणि हे बघून घ्या, इतकं इतकं. आणि बोंडाची साईज पण खूप खूप आहे. आणि याच्यानंतर मी हेच अशाच हे वाण लावणार आहे. जर मग पुढच्या वेळेस जर भेटले कधी तर 4 ते 5 पुढे लावणार आहे मी वावरामध्ये. बघून घ्या, अशा कापूस वाणाला तर तोडच नाही. <laughs> सगळ्या सगळ्या वाणापेक्षा अशा अशा वाण हे छान आहे. आणि जे साईज बी बघून घ्या बोंडाची. आणि याला याच्या एका झाडाला 95 कैऱ्या आहे. बघून घ्या शेतकऱ्यांनो, हे आशा वाण आहे. हे बघून घ्या, इकडं पण सगळे सगळे झाडं तसेच आहे. एक बघून घ्या, प्रत्येकी झाडाला 90 ते 95 कैऱ्या आहे. आता सध्या पकलेला 120 दिवस झालेले आहे. ह्या वाणाला लावून 120 दिवस झालेले आहे. हे बघून घ्या, सगळे झाड तसेच आहे. हे बघून घ्या, एक नंबर आशा वाण आहे.